जातीवादी सरकारचा, जातीवादी सरकारचा, शासन पे हल्ला बोल.
ईशा भोसले. आज आम्ही समविचार सभेतर्फे इथे CJI Gavai यांच्याकडे ज्या दुष्ट प्रवृत्तीने बूट फेकला त्याचा निषेध म्हणून इथे सगळेजण जमलेलो आहोत. CJI दलित आहेत हा कोणीच नकार देऊ शकत नाही, ते सत्य आहे. म्हणजे जर CJIने मनाचा मोठेपणा करून त्या माणसावरती गुन्हा दाखल करू नका असं जरी सांगितलं असलं तरी सगळ्यात पहिल्यांदा ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावर दाखल होतो. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती त्या खुर्चीला मारलेला तो बूट आहे. आणि जी खुर्ची आज सबंध भारत देशाला डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावरनं न्याय करत असते आणि प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवून दिलेल्या या संविधानाचं यांनी हळूहळू कसं पोखरणं किंवा मातीमोल करणं चालू केलं आहे. आणि त्याच्यानंतर जर समजा CJI गवईंनी यांना सोडलं नसतं, आत राहिला असता, तर ही पण एक चाल आहे. मला माहीत नाही की कुठल्या प्रेशरनी त्या माणसाला बाहेर सोडलं गेलं. त्याचा इतका उदो उदो होत आहे, तो आज संपूर्ण देशामध्ये हिरो म्हणून चमकतोय.
ती शाई फेक झाल्यानंतर 307चा गुन्हा दाखल होतोय आणि इथं बूट फेक केल्यानंतर देखील कुठला गुन्हा दाखल होत नाही. म्हणून या गुन्ह्या दाखल या जो हरामी आहे, जो मनुवादी राकेश किशोर आहे, याच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा त्वरित दाखल झाला पाहिजे अशी आमच्या ठिकाणी मागणी आहे. राज पवार या भारत देशामध्ये उच्चपदस्थ लोकांचा अपमान करण्याची परंपरा कालच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्यावरती एका वकिलाने, मातेबिरू म्हणता येणार नाही आहे, वकिलाने उठफेक करून या भारतीय संविधानाचा आणि कायद्याच्या व्यवस्थेचा अपमान केलेला आहे. यापूर्वी या देशाचे राष्ट्रपती कोविंद साहेब यांना राम मंदिराच्या गाभाऱ्यातून धक्के मारून हाकलून दिलं. त्यानंतर या देशाच्या राष्ट्रपती मुर्मू यांना राम मंदिर नवीन संसदेच्या इमारतीच्या उद्घाटनाला बोलवलं नाही आहे. आणि त्यानंतरचा हा तिसरा प्रकार आहे की जो न्यायमूर्ती गवई साहेबांच्यावरती बूटफेक करून इथल्या संसदेचा, इथल्या कायदे व्यवस्थेचा आणि शिवाय संपूर्ण भारत देशाच्या न्यायव्यवस्थेचा अपमान करणारी जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी समविचारी लोकांच्या वतीनं हे आंदोलन केलेलं आहे.
मैं मौलाना हारिस दस्तगीर शेख, जमीयत उलमा ज़िला सोलापुर का उपाध्यक्ष हूँ. आज सोलापुर ज़िले में समविचार सभा, जिसमें तमाम शहर के तमाम ज़ात, पंथ, समाज से ताल्लुक़ रखने वाले संविधान प्रेमी नागरिक यहाँ पर मौजूद है। अभी फ़िलहाल में चीफ जस्टिस ऑफ इंडिया के जनाब भूषण गवई साहब के ऊपर जो जूता फेंक करके, ये सिर्फ उनकी और कोर्ट की नहीं बल्कि इस मुल्क की न्याय व्यवस्था पर जूता फेंकने का एक कोशिश की गई है, जूता फेंका गया है। हम मुसलमान होने के नाते और उससे आगे बढ़कर एक भारतवासी होने के नाते उसकी पुरजोर मजम्मत और विरोध करते हैं और इस मुल्क के तमाम बाशिंदे और नागरिकों से ये आह्वान करते हैं कि ये जो जूता फेंका गया है ये किसी व्यक्ति पर नहीं फेंका गया है, बल्कि इस देश की न्याय व्यवस्था पर ये जूता फेंका गया है, जो समता, बंधुता और न्याय पर आधारित निज़ाम इस मुल्क पर चला रही है उसके खिलाफ है ये।